बाबा काय करताय तुम्ही काय नाही सुट्टीत होतो जरा पाणी आणलं होत तुम्हाला काय मध्ये दिसताय तुम्ही जेवले नाही काय नाही तसे चालेल ना सांगता मग मला पाणी घेऊन जाव तुम्हाला काय सांगायचं काल पाहुण आलत तुला तर माहिती आणि ते काय म्हणलं त्यांना पोरगी पासी आपलं सगळं पसंत पडली त्यांना काय ते पोरग ते म्हणले आम्ही एवढं इंजिनियर केलंय एमबीए केलंय आणि त्याला मरणाचा जा खर्च झालाय म्हणतात आता दहा बारा लाख खर्च केलाय म्हणले आम्ही टॉपच्या इन्स्टिट्यूट मधून पोरग शिकवले मग आता एवढं शिक्षण झालंय म्हणलं ती म्हणते ते आम्हाला हुंडा पण पाहिजे आणि कमीत कमी दहा लाख तरी पाहिजे त्यांना दहा लाख म्हणजे असं स्पष्ट आकड्यात नाही म्हणले ते पण आता ते दहा बारा तोळे होणं म्हणलं तेवढा खर्च आलाच ना काय आता काय करायचं तू सांग र स्थळ तर एवढं चांगले सोडून जामणार आहे का आपल्याला कांदा गेल्यावर काहीतरी करता येईल म्हणलं पण ह्याला किती पाच दहा रुपये बाजार एवढ्या बाबा त्याला एवढं सोनं द्यायचं आपण पैसे द्यायचे एवढा खर्च करायचा लग्न आपणच काढून द्यायचं हाय का आपली परिस्थिती तेवढी मला तर वाटतय कि आपण दुसरंच बघू जाऊ दे नाही नाही येडी एक काय पुरी अगं पैसा येईन जाईन मी कुठं आणीन कसंही करीन हे बघ माझी इच्छा पोरगी सुखात राहा तिकडे तुला ये ना खरच आहे आईशी सगळी स्वप्न पूर्ण त्यासाठी माझी खटपट बघ पण बाबा एवढी परिस्थिती पण नाही आपण एवढे पैसे जमा करू आणि लग्न करू परिस्थितीची काय काळजी करते तू बाप खंबीर आहे तुझा अरे पोरांसाठी नाही करणार तर कोणासाठी करणार आहे मी म्हणणं बाबा आम्हाला काही वाटत नाही तुम्ही हे ना आमच्या सोबत काय काळजी करू नको तू खुश आहे ना मग मी पैशाचं सगळं करतो आणि नाही जमलं ते वावर विकून टाकीन मी नाही तर कर्ज काढीन त्याच्यावर त्याची काळजी काढू नको तू तुला स्थळ आवडले ते लोक बी मला पसंत आहेत एकदम अशी पॉश मध्ये आख्या नात्या एका टॉपची पार्टी आपल्या कळलं का हा तू काय काळजी करू नको मी बघतो ना पैशाचं बाटली ठेव तिकडे जेवण करायला चल की काँग्रेस आता नंतर काढला असत चला ठीक आहे या लगेच घरी बरं खुशबू तू असं अचानक का बोलल काय महत्वाचं बोलायचं का हो महत्वाच बोलायचं आपण एखाद्या कॉफी शॉप ला कुठेतरी भेटलो असतो ना असं का नाही मला एकांतातच बोलायचं होतं तुमच्याशी बोला काय तुम्हाला मी पसंत आहे का लग्नासाठी हो तुमच्या हो बोलले तसे बाबा मला पण तुमचं शिक्षण पण जास्त झालेलं आहे आणि तुम्ही नोकरीला पण चांगले हो आहे ना ना तर मग याचा अर्थ नाही तुम्ही शिक्षणाचा खर्च माझ्या बाबांकडून काढणार माझ्या सुखासाठी माझ्या बाबांनी पूर्ण जमीन विकायला काढली आणि ती का कर्जबाजारी झाली मग काय करायचं माझ्या बाबांनी त्यांच्या आईपतीनुसार माझं लग्न लावून देणं इथपर्यंत ठीक नाही का होय ना मला वीस बावीस वर्ष त्यांनी सांभाळलेलं आहे तरी पण मला पूर्ण तुमच्या स्वाधीन करून देत आहे बर तर मग मला असं नाही म्हणजे तुम्हाला हुंडा वगैरे देणं एवढे पैसे सोन एवढी ऐपत नाही हो आमची आणि मला असं वाटतंय माझ्या मुळे जर माझे बाबा जर संकटात असन तर मला नाही करायचं मग हे लग्न ह्या गोष्टींपासून मला माहित नाही मला एकदा वडिलांना विचारावं लागेल कारण की आजकालच्या जमान्यात ही योग्य नाहीये त्यांनी काय केलंय माझ्या परस्पर त्यांनी हा खर्च केला इथपर्यंत ना तुम्ही लग्न ठरवलंय ती मुलगी मला पसंत आहे त्यांच्या वडिलांना हुंडा मागितला वाटतय तुम्ही <laughs> आता हुंडा काय हुंड्याची पद्धत हुंड्याची पद्धत वेगळं तुमच्या शिक्षणाचा खर्च जर त्यांच्याकडून वसूल करायचा मी लागलो नोकरीला उद्या पैसे कमी का त्यांच्याकडून अपेक्षा एवढा खर्च केला हे बघा नाना मला मुलगी पसंत आहे मी लग्न मुली बरोबर करतोय हुंड्या बरोबर नाही करत मला लग्न करायचंय किती झालं तरी पद्धत आहे बाबा ती बदलून चलती का आता तुम्हाला ती पद्धत बदलाव लागेल हे बघ हो ती ऐका तुम्ही उद्या उद्या तुम्ही उद्या तुमचे आपले सगळं विकून जर मी कुठं तरी निघून गेलो जमन का तुम्हाला ते जर त्यांची सगळी जमीन जर विकायला तयार आहेत त्या मुलीसाठी एवढं करतायत त्यांनी काय करायचं पुढे जाऊन तुम्हाला ऐकावं लागेल ते हे बघ मला तसलं काय सांगू नको बर का पण आपल्या घरात तुला आम्ही एवढं वाढवलाय मोठा गेला वाढवलाय मग काय नोकरीला आहे ना मी आता त्याचा पगार चांगला येतोय आणि हे बघा तुम्ही मला हे सगळं सांगायला पाहिजे होत तुम्ही असं करण चुकीच बाबा तुला आणि हे पण ऐका त्यांना त्यांच्या आई पत्तीनुसार जेवढं करता येईल तेवढं ठीक आहे तुम्ही असं काय म्हणू नका की आमची व्यवस्थित करा म्हणून सगळं त्यांना त्यांच्या मर्जीन चालू द्या नाही बाबा नाही बोलत मी काय तू समाधानी आहे ना हो चालते चला ठीक आहे तुम आता डायरेक्ट बोलला आता येथून पुढे काय म्हणणार नाही ते हा बर झालं आता तर मी आवडत ना करशील ना लग्न ना? हो कर